कोणत्याही प्रकारे कट करायचं नाही, जसं असेल तसं लावायचं, कारण जसं असेल तसं लावल्यानंतर आम्हाला आमची विश्वासार्हता व्यवस्थित टिकवता येते. कुणाची हवा?
हा, हर्षवर्धन पाटलांची हवा आहे.
तुम्ही तर लेबलच लावून फिरताय.
मग लेबलच आहे ते आमचं.
बर.
होणार मामा तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आणि लकी शर्ट घालणार मामा.
हॅट्रिक करणार.
आम्ही खांद्यावर घेऊन मामा जॉईंट किलर शर्ट म्हणतात आणि ती 23 तारखेला मामा घालणार. ही 100% काळ्या दगडाची पांढरी रेषा आहे.
चला असू दे. हे बघा,
खऱ्या अर्थाने इंदापूर तालुक्याला जातीपातीचं राजकारण आज माझ्या आमदारांनी दिल्यामुळे आम्ही आज नवीन पर्याय प्रवीण भैया माने यांच्या रूपाने आमदार म्हणून निवडून देणार आहे.
काय मग कुणाचं पारड जड वाटतंय?
आणि
हा, माझाच खासदार आहे संजय शिंदे.
पारड कुणाचं जड वाटतंय?
शरद पवाराला विरोध उभा राहिला होता. बोला इथनं मोहर काय बोलायचे.
माझा खासदार काय कोणाची हवा तिकडे?
एक नंबर. काय नाही, दोघांची सारखीच आहे.
कशी मग तिसरा कुठं घ्या, तिसरा कशाला सोडताय?
नाही, जुन्यांचीच हवा आहे.
जुन्यांचीच आहे. बरं, जुन्यापैकी
तालुक्याची परिस्थिती आता अशी आहे की तालुक्याचं मतदार हे जातीय समीकरणामध्ये विभागले गेलेले. हजाराचं प्लस मायनस असेल, 10,000 पेक्षा जास्त मतांनी कोणी मामा किंवा भाऊ येणार नाहीत असं मतदारामध्ये जागृती.
बर. हम्म हम्म हम्म
आज मतदार खरं बोलायला तयार नाहीये, जे बोलतो ते खरं.
हम्म आता पण चहा आता कसा किटलीत ना घेतलाय, कसा घेतलाय?
नाही ना. जलजीवनची विहीर चोरीला गेली.
विहीर चोरीला गेली.
हा, विहीर.
आहे ना, मकरंद अनासपुरेचा एक पिक्चर रिलीज झालेला होता आणि त्यांची विहीर चोरीला गेली. ही परिस्थिती इंदापुरातले ही लोक आहेत ना, लोक दहशतीमध्ये नाहीत म्हणता येणार, पण सगळे जे उमेदवार आहेत ती त्यांची डायरेक्ट नाळ जोडलेली आहे ती जनतेशी, आणि त्याच्यामुळं कुणाला दुखवायचं नाही म्हणून कुणाचं नाव सांगायचं नाही, असंच आहे ना? बरोबर. इंदापूर विधानसभेत आता रंगत वाढत चालले ना, आता जो प्रचार आहे ना तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपण सध्या आहे ना हा बालाजी पथ आहे, म्हणजे कांबळे गल्ली, इथं रहदारी जास्त असते, इथं एक हॉटेल आहे, पुढं हायवे आहे, पलीकडे चायचं स्टॉल आहे आणि नेहमीच गजबजलेलं हे ठिकाण आहे. त्याच्यामुळे आपण इथून स्टार्ट करतोय की नेमकं लोकांच्या मनात कोण, कारण आता कसं झालंय, प्रवीण भैया माने असतील, हर्षवर्धन पाटील असतील आणि भरणे मामा असतील, कोणालाच कोणच सांगू शकत नाही की ऍक्च्युली कोण निवडून येईल, हीच परिस्थिती झालेली आहे. पण लोकांच्या मनात काय आहे, आजही लोकांच्या मनात कोणाकडे जास्त कौल आहे हे पाहण्यासाठी खरं तर आपण या ठिकाणाला, या ठिकाणी बघा बोईटे मिसळ जाहिरात पण झाली पाहिजे ना आपल्या माणसाची, बरोबर आहे ना? हा काय मग आता कोणाची हवा म्हणताय?
आता काय ते सांगता येत नाही, तसं काय काय अंदाजच नाही ना कोणाचाही.
गाव कुठलं गाव?
पिंपरी.
मग आता तुम्हाला माहिती पाहिजे राव, राजकीय गाव आहे तुमचं मोठं. हा चल या पुढं. गाव कुठलं? होय गाव कुठलं? हा झाला का चहा? झाला झाला, बसू का? काय कुठलं गाव आहे?
पिंपरी खुर्द.
पिंपरी. काय कोणाची हवा आहे तिकडं?
हर्षवर्धन पाटील.
आता इकडं मामांनी कामं केलीत की मग तुमची?
कशाची कामं केल्यात?
रस्ते बिस्त केलं म्हणते ती काय?
रस्ता आता ते पुढाऱ्याचा रस्ता म्हणजे पुढाऱ्यांनीच सगळं रस्ता हे वाटून घेतलं पैसे, आणि कशाचा रस्ता उकारलं रस्ता निम्याच्या पुढे.
किती लोकसंख्या किती आहे गावाची?
1400-1500.
होय, काय होईल ह्यावेळेस, काय होईल, कसं गणित कसं होईल गावातलं?
गावातलं गणित चांगलं होईल, हर्षवर्धन पाटील.
होय का? तुम्ही तुमचं कुठलं गाव? इकडून या, इकडून.
मी करमाळा तालुक्यातला आहे.
करमाळा तालुक्यात कोणाची हवा?
नारायण पाटील.
तुम्ही कुठले?
करमाळा तालुका.
आहे का मतदानात नाव आलं का?
आलंय.
मग आता कोणाला द्यायचं?
नारायण आबा.
<laughs> चला, हे बाहेरच्या गावातलं आहेत म्हणून जास्त विचारायला नको. काय झालं माहितीये का, आता ज्यावेळेस येत होतो ना ह्या ठिकाणी दोन टेबल भरलेले होते. हे माईक दिसलं की लोक पळून जातात. योगायोगाने एक टेबल आहे, बसू का? कुठलं गाव? गाव कुठलं?
गलांडवाडी.
हा, किती नंबर? किती नंबर?
एक नंबर.
काय कोणाच्या हवा तिकडे?
काय नाही, दोघांची सारखीच आहे.
कशी मग तिसरा कुठं घ्या, तिसरा कशाला सोडताय?
नाही, जुन्यांचीच हवा आहे.
जुन्यांचीच आहे. बरं, जुन्यापैकी कोणाची हवा आहे?
नाही, तसं काय सांगता येणार.
अंदाज थोडा सांगायचा.
नाही.
बरं, लोकांची चर्चा काय?
नाही.
काय भीती आहे का? हा, भीती आहे का?
काय नाही, तसं नाही सांगता येत.
काय तुमचं काय मत आहे?
आता मी चेअरमन सांगायचं म्हणलं तुम्हाला आता काय सांगू, म्हणजे भावाचं सांगणार मी कोणाला सांगू?
बरोबर आहे का? पण आहे तुमच्या
एकदम काय काय अडचण आहे आमच्या गावात.
बरं बरं बरं. तुमचं कुठलं गाव?
मी काय इंदापूरच आहे.
बर, नाही सांगू शकत. मग तुम्ही तर लेबल लावूनच आहे.
हो.
प्रचार चालू आहे का?
चालू आहे की प्रचार आमचा. हा, चाय पे चर्चा चालू आहे इथं.
बरं, काय कोणाची हवा वाटते जास्त?
भाऊंचीच हवा आहे.
बर.
तुतारीची हवा आहे, पवार साहेबांची हवा आहे. आता मग लाडक्या बहिणीला 3000 देणार.
प्रवीण भाई यांनी एक वेगळं एक टार्गेट दिले तुम्हाला, एक काय अडथळा वाटतो का प्रवीण भाई यांचा लीड साठी?
अजिबात नाही, काय सुद्धा नाही आम्हाला होणार. कारण ते प्रवीण भाई हे पूर्वी कुठं होते? राष्ट्रवादीत होते. राष्ट्रवादीचे 3 झालेत.
हा हा
हर्षवर्धन पाटलाचा जो मताचा गट्टा आहे तो एकत्रच आहे अजून.
पण तुमच्या बऱ्याचशा लोकांनी साथ सोडली की तुमची?
सोडू द्या ना, लोक नाही गेली.
सगळे मोठे मोठे लोक गेले.
जाऊ द्या ना, आमची सर्वसामान्य जनता नाही हल्ली, हलणार बी नाही. शंकरराव पाटलाच जनता आहे, हलणार नाही.
बर, सर्वसामान्य लोक जागेवर जाय म्हणते. का हो? काय म्हणता?
बोला.
झालं चहा पाणी झालं का नाही?
सगळे झाले.
बर, चालला होता आम्हाला बघून आता.
अहो, तुम्ही दिसलाच नाही, लपत बसला होता तुम्ही.
असू दे. काय वाटतं, काय तालुक्यात काय परिस्थिती?
हर्षवर्धन पाटील पडतो आता.
आता एवढं मोठं विकास केला की 6000 कोटी आणले की आमदारांनी.
अहो, त्यांनी काहीच केलं नाही.
6000 कोटी आणली की.
काय करायचं, त्यांनी एकटेच घेतलं असतं मग.
अरे रस्ते बिस्ते झाले की.
अहो, रस्त्याला काय रस्ता झालं म्हणजे काय हे केलं काय, एवढं केलं काय साडे.
मग आता ह्यावेळेस काय काय कसं आहे वातावरण कसं आहे?
हर्षवर्धन पाटील.
बर.
अहो, निवडून आल्यासारखंच आहे ती.
काय सांग?
हो.
प्रवीण भाई आहेत की अपक्ष आता?
अहो, त्यांना नाही काय अत्यंत आता ती बघतेली पण ती काय
चला, असं काय आहे बरं का, आता सगळी मित्र मित्र एकत्र बसले असल्यामुळे कदाचित हर्षवर्धन पाटील नाव जास्त आलेलं आहे. आपण पुढे जाऊ, पुढे लोकांना काय विचारू, काय लोकांच्या मनात चालू आहे. हे बघा, इथं इथं आलो आलो आलो, 2 मिनिटात आलो. हे काय पान शॉप, एक नंबर पान मिळतंय बरं का इंदापूरमध्ये, एक नंबर पान शॉप. काय कुणाची हवा?
हा, हर्षवर्धन पाटलांची हवा आहे.
तुम्ही तर लेबलच लावून फिरताय.
मग लेबलच आहे ते आमचं.
बर.
त्यामुळे काय लावूनच फिरणार ना.
कसं होईल यावेळेस?
100% निवडून येणार आहे.
बर. लोकांमध्ये काय चर्चा आहे? आता व्यावसायिक आहे तुम्ही, मी समजू शकतो, पण लोकांमध्ये काय चर्चा आहे? कुणाचं पारडं जड वाटतंय लोकांच्या चर्चेतनं?
तुतारी आणि पवार साहेब.
बर, कसं काय?
कसं काय म्हणजे पवार साहेब पॅटर्न चालतोच तालुक्यात आणि चालणारच.
पण ह्या वेळेस मोठे मोठे लोक आता हर्षवर्धन पाटलांना सोडून गेलेले आहेत.
तसे साहेबांना बी मोठ्या साहेबांना सगळे सोडून गेले होते.
बर.
मग आता बारक्या साहेबांबरोबर तेच होणार.
बर, काय म्हणतात, सगळे सगळे सोडून गेले तरी काय फरक पडणार नाही म्हणतात?
नाही पडणार फरक.
बर, कोण येत आहे?
हर्षवर्धन पाटील
येत, हर्षवर्धन पाटील येते. बर, या पुढे या. गाव कुठलं? गाव गाव हा जंक्शन.
जंक्शन.
काय जंक्शन मध्ये कोणाची हवा?
जंक्शन मध्ये सगळ्यांचीच हवा आहे.
तरी पण तुतारी, घड्याळ, एक किटली काहीतरी असेल ना?
राष्ट्रवादी घड्याळाची.
घड्याळ.
घड्याळ घड्याळ.
बर बर. मामाचं आहे वजन तिकडं?
आहे आहे.
बर, कशामुळे एवढं?
नाही, आहे काम आहे त्यांचं.
का माहिती सर. बरं, असं इकडे या, इकडे. काय म्हणता, कुठलं गाव कुठलं?
माळशिरस.
हा?
माळशिरस.
माळशिरस. आता तिकडं कोणाची हवा मग?
जानकर साहेबांची.
जानकर साहेबांचं काय येत आहे होय का? पारड जड आहे काय?
100%, एका लाखाच्या आत तरी येतच नाहीत.
काय सांगता?
हो, एका लाखाच्या वरनं जाणार.
1 लाखाच्या वर. मोहिते पाटला साथ आहे म्हणे.
हो, 100.
चला, असं. या पुढं. या टोपीवाली मंडळी तो. बाबा, गाव कुठलं? गाव गाव कुठलं गाव?
गाव इंदापूर आहे.
इंदापूर आहे. काय आले इलेक्शन बाबा आता?
आले की, मग काय करायचं नेमकं?
आता काय माहित, कुणाचं पारड जड वाटतंय?
हा?
पारड कुणाचं जड वाटतंय?
माझाच खासदार आहे संजय शिंदे. शरद पवाराला विरोध उभा राहिला होता. बोला इथनं मोहर काय बोलायचे.
माझा खासदार डोनाल्ड.
हा.
डोनाल्ड, डोनाल्डचा वडील आहेत का? डोनाल्डचा वडील आहेत. चला डोनाल्ड. बरं बरं, डोनाल्ड कुणाला?
आता ते आपल्याला काय माहित नाही.
बरं, डोनाल्ड कुणाचं काम करतोय?
बरं का, आपल्याला माहित आहे ते कुणाला करतोय तुम्हाला माहित आहे.
चला, असू द्या. बरं, तुमचं गाव कुठलं?
वनगळी.
वनगळी. काय वाटतं, कुणाचं पारड जड वाटतंय?
भरणे मामा.
का बरं भरणे मग?
का त्यांनी विकास केलाय.
हा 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 बर.
म्हणजे गाव टू गाव विकास झालेला आहे त्यांचा.
इकडून.
आणि आज नामदार साहेबांचं अशी लोक म्हणतात की पवार साहेबांमुळे नामदार साहेबांचा विजय होईल.
हा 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 हा
मग साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्र्याच्या रेषेमध्ये होतं, मग ही वेळ आज का आली?
हा हा हा
साहेबांच्या, पवार साहेबांच्या ह्याच्या त्यांना अवलंबून काय राहायची गरज आहे आज.
हा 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 मग ह्यावेळेस काय काय होईल, काय काय वाटतं नक्की?
मग ते मामा 100% निवडून येतील.
येतील.
हो.
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं? तुमचं गाव कुठलं?
गलनवाडी नंबर 1.
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं?
मी गलनवाडीचा उपसरपंच आहे.
बर.
तालुक्याची परिस्थिती आता अशी आहे की तालुक्याचं मतदार हे जातीय समीकरणामध्ये विभागले गेलेले आहे बऱ्यापैकी, आणि ह्याचं स्थानिक लोकांचा त्याच्यावरती खूप मोठा परिणाम होईल.
बर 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 बरोबर. हां.
विजयी होणार कोण ह्याचं अंतर फार फार तरी 5,000चं प्लस मायनस असेल.
हम्म हम्म
10,000पेक्षा जास्त मतांनी कोणी मामा किंवा भाऊ येणार नाहीत असं मतदारामध्ये जागृती.
हम्म हम्म
आज मतदार खरं बोलायला तयार नाही आहे, जे बोलतो ते करणार आहे, करतो ते बोलणार नाही, अशी परिस्थिती.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे जर मत व्यक्त केलं तर तसा तो करेलच ह्याची गॅरंटी नाही.
नाही, पण एकंदरीत अंदाज जर आपण म्हणतो ना, अंदाज काढतो आपण, काय अंदाज वाटतोय?
त्याच्यामुळं 5,000 प्लस मायनस बस, कोणी पण येईल, मामा येईल किंवा हर्षवर्धन पाटील, 5-10 हजाराच्या आत बस, दोन्हीपैकी 5-10 हजारच्या मताचं अंतर जास्त असणार नाही, एवढं माझं म्हणणं आहे.
कोण पण <laughs> असं नाही, दोन्हीपैकी एक. बर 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 बर. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
आज खऱ्या अर्थाने इंदापूर तालुक्याला जातीपातीचं राजकारण आज माझ्या आमदारांनी दिल्यामुळे आम्ही आज नवीन पर्याय प्रवीण भैया माने यांच्या रूपाने आमदार म्हणून निवडून देणार आहे.
हम्म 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 हम्म. हे बघा, हे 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 बघा, तिसरा पर्याय मी म्हणतो ना, आता एक टॅगलाईन आहे की आजी माझी नको.
आणि
काय टॅगलाईन ती?
आजी माझी नको नवीन बाजी.
<laughs> बरं, नवीन बाजी. प्रवीण भाई यांना सुद्धा विसरून चालणार नाही, लक्षात घ्या. तरुण वर्ग असा आहे ना, त्यांच्या पाठीशी आहे. आणि आम्ही वारंवार त्यांच्या ज्या सभाबिभा बघतोय ना, त्यामध्ये थोडंसं अग्रेसर आहेतच ती. बाय, ह्या वेळेस होईल का काम त्यांचं पण?
100% भैयाचा निकाल आज लागलेला आहे आणि भैया 100% विजय होणार, यात काही शंका नाही.
बर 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 बर. या इकडं. इथं इथं थोडंसं बघतात बरं का, लोक बोलतील का नाही. बोला की राव, ह्या ती लोक बोला नाही.
बर बोला. हा बोला.
काय तुमचं गाव कुठलं तरी सांगा.
आमचं गाव बावडा आहे.
बावडा साहेबाच्या गावातलं तुम्ही.
हा हो.
कुणाची हवा आता?
हवा म्हणजे आम्ही 6 खासदार 4 आमदार बदलते ते आम्हाला हवा कळत नाही का?
अहो कुणाची सांगा की.
आता हवा हर्षवर्धन पाटलाशिवाय दुसरे कोणाची सुद्धा हवा चालणार नाही.
अहो सगळी नेते मंडळी सोडून गेली की तुमची, घरातली गेली की.
सगळी जाऊ द्या त्यांच्या माग. ऐका ऐका, आम्ही 6 खासदार त्याच्यासाठीच अगोदर सांगितलं तुम्हाला, 6 खासदार 4 आमदार आम्ही बदलले ते लक्षात आलं का?
हा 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 बर.
त्यामुळं सांगतो की ही जी पळालेली आहे ती नक्की कुठल्या बेस खाली पळाली ती तीच मतदार शोध काढतोय आता सध्या इंदापूर तालुक्याचा.
कसं सहा खासदार? हा हा बर बर.
आणि एकदा शोध काढला की ह्यानंतर कळत तुम्हाला 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 23 तारखेला स्पष्ट निकाल आहे 50 ते 55 हजार मतांनी हर्षवर्धन पाटील इंदापूर तालुक्यात त्यावेळेस गुलाल म्हणजे टाकणार म्हणजे टाकणार.
हम्म. पण ऐका की आता घरातलाच जर विचार केला तर मयूर पाटील झालं, प्रशांत पाटील झालं, हे दोघं नेते गेले ना त्यांच्या घरातले गेले.
ऐका ऐका, नेता काय कोणाच्याच कोण दावण्याला बांधलेला नसतो, ज्याला त्याला स्वतंत्र विचार आहे तर ज्याला कोणाला कुठं जायचं तिथे जाऊ द्या.
हम्म हम्म
पण इंदापूर तालुक्यातली सुज्ञ जनता यावेळेस हर्षवर्धन पाटलाच्या पाठीमागं भक्कमपणाने उभा आहे.
हम्म हम्म
त्याचं एकमेव कारण आहे शरदचंद्रजी पवार.
हम्म हम्म
ही महाराष्ट्राचं जबरदस्त नेतृत्व या इंदापूर तालुक्याला हादरा दिल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. बर बर. तुमचं नाव काय?
माझं नाव दिलीपराव यशवंतराव आगलावे. मी बी 3 वेळा आमदारकीचा फॉर्म भरलेला आहे.
वय किती?
माझं वय आहे 60.
आता वय किती?
बघा हे बघा, 60 वर्षाचं हे समर्थक बघा, पक्का समर्थक पवार साहेबांचा आणि पक्का समर्थक हर्षवर्धन पाटलाच, बरोबर? चला असू द्या. तुमचं काय शेतकरी संघटना आता मग काय पुन्हा आता काय राहते आबा आहेत ना तुमचं?
हा हा, राहते भाऊ बाई.
बर, काय कसं आहे का प्रचार व्यवस्थित चालू?
आहे, चालू आहे की.
बर, काय होईल यावेळेस?
हा,
ह्यावेळेस काय होईल खरं सांगायचं?
खरं काय आता खरं बोलायची जनता बोलते या. आता आमचा माणूस उभा आहे.
कुणाचं पारडं जड आहे?
हा हा, आता आम्ही कशी प्रतिक्रिया देऊ, दुसरा आमचा माणूस सोडून.
असू दे की, पारडं जड कुणाचं? चला असू द्या, असू द्या. काय अडचणी असतात तुमचं तुमचं तुम्हाला काय कसं काय
हर्षवर्धन पाटील 100%.
काय काय निकष काय काय म्हणून हर्षवर्धन पाटील येतील?
येणार निवडून.
गाव कुठलं तुमचं?
बाबळगाव.
आता बाबुळगावला तर किती निधी दिला हो, एवढा निधी दिला भरणे मामांनी, कोट्यवधी निधी दिलाय.
कारण तुम्हाला ते 23 तारखेला कळणार ना तुम्हाला
बर
कोण निवडून येईन ते.
बर, काय पक्का काय वाटतंय?
100%.
बर बर, तुमचं गाव कुठलं? बर बर, आचारसंहिता. चला असू द्या. या इथं इंगोले झेरॉक्स. काय मित्रा काय चाललंय?
काय नाही, निवांत.
काय आले की इलेक्शन आता?
आले की आले.
काय वाटतंय?
घड्याळ.
गड्या. बर, कस काय?
हा, एक चांगलं आहे, उत्तम आहे.
कशामुळं?
कामं केलेत जनतेची कामं.
बर, इंदापुरातली तुम्ही इंदापुरातच आहे बरोबर?
हा
इंदापुरात झालाय का विकास?
हा, झालंय की.
झालाय. लोक जातील त्यांच्या मागे?
हा, दत्ता मामाच्या जातील की मागं.
जातील.
हा
पण आता हे बंड बिंड झालंय या गेल्या 2019ला प्रवीण भैया यांची साथ भरणे मामांना होती, आता नाही आहेत किंवा त्यांची टीम नाहीये, त्याचा काय फरक?
हा, नाही नाही, काहीच नाही. मामांनी काम केलंय, जनता मामाच्या मागे आहे.
मामांच्या मागे ह्यावेळेस होईल म्हणायचे हॅट्रिक.
हो. हा हा.
चला, काय कार्यकर्त्यांना हॅट्रिक होईल असं वाटतंय बरं का. या ठिकाणी बघू काय लोक आहेत का आणखी, तर तिकडे जाऊ. काय म्हणता?
काय निवांत आहे.
लय निवांत. भाडं आलं नाही काय?
भाडं येतं की आता काय
किती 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 भाडी झाली सकाळपासून?
चालेल आपलं 400-500.
400-500 रुपये झाले. आले की इलेक्शन आता काय कोणाचं पारडं जड वाटतंय?
पार्ट आता आपण तर तसं काय सांगू शकत नाही का, तर आपलं आपलं व्यवसाय आपल्याला कुठं जाणं होत नाही आणि काय नाही. कसं आहे, आत्ता सध्याला तर समजा समानच वाटतात.
नाही सांगतोय, समान वाटत.
हा, समजा समानच वाटतात.
बर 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 बर, काय सांग, कोण येईल ती सांगता येत नाही.
कोण येईन कोण येईन ती सांगता येत.
Okay okay. हा, ही परिस्थिती लोकांच्या चर्चेत नाही येते बरं का. इकडे गाडी बघ कशी सजवली, भरणे मामाचे समर्थक. थार गाडी एक नंबर गाडी दिसती. चला या पुढं. आपण काय करतोय का, कुठल्याही प्रकारे गाडी बघ, गाडी बघ, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, येऊ दे येऊ दे येऊ दे, गाडी येऊ दे. कुठल्याही प्रकारे व्हिडिओ एडिट करायचा नाही, कोणत्याही प्रकारे कट करायचं नाही, जसं असेल तसं लावायचं. कारण जसं असेल तसं लावल्यानंतर आम्हाला आमची विश्वासार्हता व्यवस्थित टिकवता येते. हे बघा पकाचा चहा, तालुक्यातल्या सगळ्या राजकीय घडामोडी आहेत ना, त्या घडामोडी इथून घडतात, इथून त्याची माहिती मिळते आणि त्याच्यामुळं मीच नाही तर अनेक मीडियातले जे लोक आहेत ना इथं येऊन लोकांची बाईट वगैरे घेतात. थेट जाऊ तिकडं या. पकाचा चहा फेमस चहा आहे पण का हो, पकाचा चहा फेमस चहा आहे ना? हा काय कसा आहे चहा?
एकदम छान आहे.
छान आहे का? आता पण चहा आता कसा किटलीत ना घेतला, कसा घेतला?
नाही ना,
तालुक्यात किटलीची हवा आहे म्हणते.
नाही नाही, हवा फक्त तुतारी.
तुतारीची हवा. बर बर बर. कसं काय?
एकदम जोरात.
जोरात. तुतारीची हवा आहे म्हणतात.
तुतारीचीच आहे की
असं नाही की तू चालू आहे, तुतारीची हवा आहे म्हणतात.
हो, 100%.
काय होईल?
तुतारी येणार आणि काय विषय.
तुमचं गाव कुठलं?
माझं गाव बावडी.
बावडी. काय आहे तुमच्या गावात परिस्थिती?
काय माहित नाही एवढं.
तरी अंदाज?
नाही काय एवढं माहित.
बर, तुमचं गाव कुठलं?
सरडेवाडी.
सरडेवाडी. काय वाटतं, तुम्ही तर लेबलच लावलंय बाबा, बरेचसे लोक मला लेबल लावलेले दिसले.
तुतारी.
हा, पण आता भरपूर काय लोक तुमच्या गावातले सुद्धा फुटलेले आहेत ना?
तुतारी हर्षण पाटील. नाही काय नाही, आज फक्त भ्रम झालाय लोकांचा की बाबा फुटले ते पण नाही काय तसं काय, वातावरण चांगलं आहे.
बर, चला असू द्या. इकडं गाव कुठलं?
इंदापूर शहर.
इंदापूर शहर. तुमचं?
शहा.
शहा. काय वाटतं तिकडं काय चालू आहे?
इंदापुरा शहरात इतका भ्रष्टाचार झाला आहे, नगरसेवकांनी टेंडर घेतलेले आहेत आणि आता त्या खडीकरण केलेलं म्हणजे
डांबरीकरण,
आपलं सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलेला, त्याला खड्डे पडल्यात आणि त्याच्यावर आता डांबरीकरणाने बुजवतात ती.
सिमेंटवर?
हा, सिमेंटवर डांबरीकरण.
कुठल्या भागात आहे?
आता ही सावतमाई नगरमध्ये आहे, बऱ्याच भागात आहे, जाऊन बघा तुम्ही चॅनलवाले, असं झालेलं आहे.
काय वाटतं, काय वाटतंय काय?
100% तुतारी होणार, परिवर्तन होणार, तुतारी वाजणार, हर्षवर्धन पाटील भाऊ 100% निवडून येणार.
बर, तुमचं गाव कुठलं?
इंदापूर.
काय वाटतं आता ह्यांनी सांगतात हर्षवर्धन पाटील निवडून येणार?
100% येणारच आहे भाऊ निवडून.
आपण एवढं नेते मंडळी फुटलं की तुमचं?
फुटून दे, पण जनता नाही ना फुटली.
असं कसं आता नेते मंडळीचे ऐकणारच की जनता?
नाही ऐकत.
नाही ऐकत आता.
आता लोकसभेला तर बघितलंय सगळं, कुठं नेतं कुठं होती ती.
बर बर.
आता त्यामुळं नाही जनता ही गप्प बसणार आणि हर्षवर्धन पाटील 100% विजय होणार. आणि मी एक मुस्लिम कार्यकर्ता आहे भाऊंचा.
बर.
आणि ही काय म्हणते ही मुस्लिम ही जो महायुतीचं सरकार आहे ही मुसलमानाच्या विरुद्ध आहे, त्यामुळं आमचं मत महायुतीला नाही. भरणे मामा जरी तिकडे असलं तरी आमचं मत त्यांना नाही. बस.
म्हणजे शहरातलं आहे परिस्थिती. तुमच्या शहा गावात काय परिस्थिती?
शहामध्ये तुतारेस भाऊच.
बर.
हो.
का ठरवून बसलाय काय?
नाही नाही, 100% भाऊ तुतारेस.
बर.
हो.
काय तिथली काय परिस्थिती? विकास झाला की शहाचा पण?
शहात काय झालंय, सगळे मलिदा गँगात लय झाली.
काय मलिदा गँग काय?
लय झालंय, लय गावात आमची वॉटर सप्लाय चोरीला गेली, जलजीवनची विहीर चोरीला गेली.
विहीर चोरीला गेली?
विहीर चोरीला गेली.
ए बघा, हे महाराष्ट्रात एक एक ऐका ऐका ऐका, एक 2 मिनिटं 2 मिनिटं. महाराष्ट्रात आहे ना मकरंद अनासपुरेचा एक पिक्चर रिलीज झालेला होता आणि त्यांची विहीर चोरीला गेलेली होती. हे शहागाव इंदापूर तालुक्यातलं ना?
हा, इंदापूर
गावात पण बरं काय विहीर चोरीला गेली म्हणतायत.
हो, 100% गेली. फिरत नाही तिथं वॉटर सप्लायची.
आणि मग विहीर नाही, मग आधी होती का?
आता काय विहिरीचं सगळं मलिदा, हा कागदपत्रेच होते.
बर.
कागदपत्रे सगळं लय
इंदापूर शहरातील बी अनेक असे मी त्यांचं हे वाचलं की आता त्यांनी दिलं की भगतसिंग चौकात इमारत बांधली म्हणून असं एक कितीतरी निधी त्याला लाखो रुपयाचा निधी, पण इमारतच नाही तिथं चौकात. 25 लाखाचा निधी त्याला आणि इमारतच नाही तिथं.
बर बर बर.
त्या चौक
फायनली शहागावात काय होईल सांगा चला.
शहागावात काय भाऊंना मतदान होईल, तुतारी.
तुतारीला मतदान होईल. मग गाव कुठलं मित्रा? गाव कुठलं?
माळवाडी.
माळवाडी. काय होईल आता माळवाडीत? आता एका बाजूला हर्षवर्धन पाटील आहेत, दत्तात्रय भरणे आहेत, तिसरा पर्याय म्हणून प्रवीण भैया माने आहेत. कुणाचा पार्ट जड?
पार्ट भाऊचं जड आहे, हर्षवर्धन पाटील तुतारी.
बर.
पवार साहेब आहेत.
पण आता मामांनी विकास केला की तिकडे?
कुठे विकास? नुसतं रस्त्याचं काम आहे.
रस्ता बिस्ता केलं की.
आपण युवकांच्या हातात रोजगार नाही, महिलांना काम नाही, ते काय नाही, ते नुसतं रस्ता करून काय जमतंय का? त्यात भाऊच्या संस्था आहेत, त्या कारखान्या आहेत, जवळजवळ 7-8 हजार माणसं काम करतात कारखान्याच्या संस्थेच्या मार्फत. आणि तसं रस्त्याला काय करायचंय फक्त? हजादी रस्ता होताच की, हजादी का आम्ही विमानाने येत नव्हतो इंदापूरला, रस्त्याने येत होतो आम्ही हजादी बी, रस्ता होताच आधी बी.
बरोबर. आता काय होईल मग?
आता काय विजय भाऊचाच आहे की.
भाऊचा विजय.
जनता सगळी भाऊच्याच मागे आहे.
जनता महाग आहे. चला, जनता महाग आहे म्हणते ती. जनता महागाई म्हणतात भाऊंच्या, भाऊंच्या म्हणजे हर्षवर्धन पाटलांच्या. काय लोक युवक म्हणतायत. तुमचं गाव कुठलं?
आमचं कालठण.
कालठण. काय आता कालटणला काय विषय?
तुतारी.
हा, तुतारी का बरं?
तुतारी.
आता कालटणला तर किती विकास केलाय भरणे मामांनी?
केला, पण आम्हाला तुतारीच.
बर. आता मोठे मोठे नेते फुटले की?
फुटले तरी आम्हाला भाऊच तुतारीच पाहिजे.
बर, तुतारी. तुमचं कुठलं गाव?
कालठण.
तुम्ही दोघं एकाच गावचे. इकडून घ्या मित्र, इकडून घ्या. काय आता तुमच्या गावात काय परिस्थिती?
काय नाही, तुतारी.
तुतारी.
हा, हर्षवर्धन पाटील.
बर, <laughs> उजवा हात आहे बघा, हे मित्र आहेत दोघ जण, हे भाऊचे उजवे हात आहे म्हणतात. असं असं चला असू दे. काय की गावाची लोकसंख्या किती आहे?
गावाची लोकसंख्या 3500 आहे, मतदार 1976 आहे.
बरं, मग अंदाज काय, कोणाचं पारड तुम्हाला किती पडतील तुतारीला?
तुतारीला चांगलं मतदान होईल.
चांगलं मतदान.
हो, पहिल्यापासून हर्षवर्धन पाटलाला मानणारं गाव आहे.
बरं बरं. तुमचं गाव कुठलं? कालठण. मग तिघं बरोबर आलाय का? काय वाटतं तुमचं काय मत?
तुतारी.
तुतारी का ते आहेत म्हणून?
नाही नाही, भाऊच आहे.
उजवा हात आहे म्हणून. <laughs> भाऊ आहे का? चला असू द्या, बाहेर येऊ थोडस या बाजूला, या इकडं, या इकडं पुढे जाऊ. इकडं काय लोक नाहीत आता. इकडं न्यायालय आहे, इकडं अनकट करण्याचा प्रयत्न करतोय. ओ थांबा की 2 मिनिटं, ओ 2 मिनिटं, 2 मिनिटं, अजिबात कॅमेरा कट करायला नाही, आपण ह्याची प्रतिक्रियाच घेऊन जायची. आता ही लोक आपल्याला बघून आहेत ना, इकडे आले तर आपण त्यांचा विचारच घ्यायचा. काय काय म्हणता, काय म्हणता, कुणाचं पार्ट जड एवढं सांगा, पार्ट कुणाचं जड? <laughs> हे ही परिस्थिती इंदापुरातले ही लोक आहेत ना, लोक दहशतीमध्ये नाहीत म्हणता येणार, पण सगळे जे उमेदवार आहेत ती त्यांची डायरेक्ट नाळ जोडलेली आहे ती जनतेशी, आणि त्याच्यामुळं कुणाला दुखवायचं नाही म्हणून कुणाचं नाव सांगायचं नाही, असंच आहे ना?
बरोबर.
का वेगळं आहे काय?
बरोबर.
का भीती आहे कुणाची?
नाही कुणाची.
चला असू दे. आपण बघतोय या ठिकाणी. ओ, गाव कुठलं? गाव गाव कुठलं? गाव कुठलं?
गाव इथलं शहा.
शहा. काय शहामध्ये कुणाची हवा?
दत्तामामा भरणे.
हा बस बघा, भरणे मामाची लोक पण आहेत बरं का इथं. काय विकास केला म्हणून का दुसरा आणखी काय?
अहो, असा विकास महाराष्ट्रात 2 नंबरचा विकास भरणे मामाने केला.
काय सांग?
अजित दादाच्या मागे भरणे मामा.
बर बर बर. काय काय फरक झाला?
सगळंच विकास काय ठेवलं नाही आता राहिलेला सुद्धा रस्ता, पाणी, वीज, पाणी सगळं घरकुलं बिरकुलं
पाणी, वीज, हे सगळं. पण आता प्रवीण भाई मान्यांचं पण आहे ना वजन वाढ.
हे बाकीचं आम्ही काय कुणाला ओळखत नाही, फक्त भरणे मामा.
असू द्या, भरणे मामा म्हणतात. तुमचं काय मत आहे?
भरणे मामा.
बर, तुमचं गाव कुठलं?
मामांची आम्ही शहाचंच गाव.
शहाचंच आहे. कसं कसं होईल?
काय मतदान चांगलं होणार, मामा तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आणि lucky shirt घालणार मामा.
Hat-trick
आम्ही खांद्यावर घेऊन मामाला गुलाल उचलून नाचणार.
<laughs> हे बघा, मामांचं समर्थक आहे, निष्ठावंत.
मामांचे आम्ही निष्ठावंत, कायम रक्तात एकनिष्ठ आहे आम्ही मामांची.
त्या शर्टाला काहीतरी म्हणतात, joint killer shirt.
Joint killer shirt म्हणतात आणि ती 23 तारखेला मामा घालणार ही 100% काळ्या दगडाची पांढरी रेषा आहे.
चला असू द्या. हे बघा, मामा ते शर्ट परत घालणार असं त्यांचं म्हणणं आहे. आपण आणखी काय प्रतिक्रिया घेऊ. काय वाटतं, काय म्हणता?
दत्ता मामा भरणे आमच्यासाठी मामा विठ्ठल आहेत.
बर बर.
मामा दत्ता मामा भरणे फिक्स आमदार दत्ता मामा भरणे, हॅट्रिक चान्स मामालाच मिळणार.
बर बर बर. कितीचा फरक राहील का जास्त मताने होईल?
मामा येईल 25-30 हजार निवडून येते.
काय सांगताय? अरे भरपूर आहे म्हणजे.
हो, काम आहेत मामाचं, वातावरण तसं आहे मामाचं.
हा?
गोरगरिबांचं कैवारी म्हणलं तर मामा आहेत.
हा हा हा
मामाचं काम चांगलं आहे.
हा हा बर, म्हणजे होते ह्यावेळेस हॅट्रिक होते तुमची इच्छा पूर्ण होती म्हणा.
100%.
आमची इच्छा पूर्ण होणार नाही. इंदापूर तालुक्यांची गोरगरिबांची मनातलेला आमदार दत्ता मामा भरणे होणार आहेत आणि सगळ्या तालुक्याची इच्छा आहे की मामा आमदार व्हावा होता तिसऱ्यांदा.
चला, कुठलाही नेता असू दे बघा, कुठलाही नेता असू द्या, असे समर्थक असल्यानंतर आहे ना नेत्याला सुद्धा बळ येतंय काय म्हणजे त्यात काय म्हणजे वाद नाही, आणि असेच समर्थक प्रत्येकाला मिळावे तर अशी अपेक्षा आहे. बघा मित्रांनो, आपण इंदापूर शहरामध्ये आहे ना, इथून बालाजी पथमधून हायवे पासून ते काही हॉटेल, पकाचा चहा आणि ह्या परिसरात आहे ना लोकांच्या प्रतिक्रिया घेत होतो. कारण आता ही जी निवडणूक आहे ना अंतिम टप्प्यात आहे, एडिट केलेलं नाही किंवा फोर्सली केलेलं नाही, जसा आहे तसा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोच करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ह्या नेत्यांविषयी किंवा ह्या उमेदवारांविषयी काय वाटतं ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.